भारतात राहून जर भारतीय परंपरा आणि संस्कृती पाळण्यावर बंदी असेल तर अशा शाळांची मान्यता शासनानं काढून घ्यावी. केंद्र सरकारचे परिपत्रक सर्व शाळांना पाठवून अशा प्रकारची बंदी जर विद्यार्थ्यांवर कोणती शाळा घालत असेल तर शिक्षण विभागानं कठोर कारवाई करत त्या शाळेची मान्यता रद्द करावी, अन्यथा भारतीय जनता पार्टी महिला आघाडीला याविरुद्ध तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा नगर शहरातील भाजप महिला आघाडीच्या वतीनं जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी भास्करराव पाटील यांना निवेदन देण्यात आलंय आणि या निवेदनातून त्या शाळांची मान्यता रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. नगर शहरातील काही इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधून हिंदू सणासुदीच्या दिवसात तसेच दररोज विद्यार्थिनींना हातात बांगड्या घालणं, मेहंदी काढण्यास तसेच कपाळावर गंध टिकली लावण्यास, राखी बांधण्यास बेकायदेशीरपणे बंधनं घालत सक्तीनं शिक्षा करत विद्यार्थिनींना शारीरिक मानसिक त्रास दिला जातो. प्रत्यक्षात केंद्र सरकारनं देशातील सर्व शाळांसाठी 30 ऑगस्ट 2023 रोजी विद्यार्थिनींना याबाबत शारीरिक व मानसिक शिक्षा न करण्याचं परिपत्रक काढलंय. मात्र शहरातील काही इंग्रजी माध्यमांच्या शाळा या परिपत्रकास केराची टोपली दाखवत विद्यार्थिनींना शिक्षा करत पालकांनाही अपमानकारक वागणूक देत मानसिक त्रास देत असल्याचं दिसून आलं. भारतात राहून जर भारतीय परंपरा आणि संस्कृती पाळण्यावर बंदी असेल तर अशा शाळांवर शिक्षण विभागानं कठोर कारवाई करत मान्यता रद्द करावी आणि केंद्र सरकारच्या आदेशाचं पालन न झाल्यास नगर शहर भाजपा महिला आघाडी या शाळांच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला. Bureau report, news today 24.